पुण्यातील अनंतराव पवार महाविद्यालय बी सी यू डी आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं स्वातंत्र्यपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षणातील संघर्षात समाज सुधारकांचं योगदान या विषयावर दोन दिवसीय राज्यस्तरीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. पुणे जिल्ह्यातील अनंतराव पवार महाविद्यालयात विद्यार्थ्यांना संशोधनाची गोडी लागावी, पुस्तकी ज्ञानाव्यतिरिक्त सामाजिक जीवन कसं जगायचं, शिक्षणासाठी स्वतःचं आयुष्य खर्ची घालणाऱ्या समाज सुधारकांची कार्य विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना माहिती व्हावे या उद्देशानं चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये इतिहास संशोधक डॉक्टर हरी नरके, डॉक्टर धनंजय लोखंडे आणि डॉक्टर विजय नरखेडे आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाळकृष्ण झावरे यांनी विद्यार्थ्यांना यावेळी मार्गदर्शन केलं.
गोविंदराव फुले हा एकच माणूस असा होता जो म्हणाला, मला पाझरण्याचा सिद्धांत मान्य नाही, वरून शिक्षण खाली पाझरेल हे मला पटत नाही. खरं म्हणजे वरून काहीच पाझरत नसतं, शिक्षण पाझरत नाही, संपत्ती पाझरत नाही, प्रतिष्ठा पाझरत नाही, ज्ञान पाझरत नाही, ते तिथंच ब्लॉक केलं जातं. आणि म्हणून फुले म्हणाले, खालून मला शिक्षणाची सुरुवात करायची आहे. म्हणून पाझरण्याच्या सिद्धांताला पहिल्यांदा जर का शिक्षण तज्ञ म्हणून देशामध्ये कोणी विरोध केला असेल तर तो ज्योतिराव गोविंदराव फुले यांनी केला. आणि ते म्हणाले शिक्षण खालून सुरू केलं पाहिजे. आणि
या चर्चासत्राचं औचित्य साधून इतिहासातील संशोधन विद्यार्थ्यांना माहीत व्हावं या उद्देशानं इतिहासातील वेगवेगळे शोधन निबंध एकत्रित करून पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. प्रतिनिधी बसवराज बबलेश्वर, N T V news, Pune.